शिक्षा जो डॉक्टर्स हो, मेडिकल लाइन हो, किसी भी क्षेत्र में, तो इसी तरह से हमारे को इस महिला शक्ति को आगे लाना है, क्योंकि दो हज़ार उनतीस में जो महिलाओं को पार्लियामेंट में प्रतिनिधित्व मिलने वाला है, यदि हम लोग दबे कुचले समाज की महिलाओं को आगे नहीं लाए तो हमारा
मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, फुलेवाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, फुलेवाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद।
फुलेंच्या विचारांचा, सावित्री आईच्या विचारांचा, साबिना शेखांच्या विचारांचा, राष्ट्रपिता महात्मा फुलेंच्या विचारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा, भारतीय संविधान चिरायु हो, भारतीय संविधान चिरायु हो।
फर्जी फर्जी राज नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा।
फर्जी फर्जी राज नहीं चलेगा, फर्जी फर्जी राज नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा।
मनुवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
मनुवाद मुर्दाबाद, बाल बहुजना मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद, मुट्ठी बांध के मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद,
मनुवाद मुर्दाबाद।
मुर्दाबाद।
विरोधात भारताचे मालक पाहिजे।
माता सावित्रीबाई फुले अमर रहे, शिक्षा की प्रथम शिक्षिका माता सावित्रीबाई फुले अमर रहे।
भारतीय संविधान चिरायु हो, भारतीय संविधान चिरायु हो।
आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं नागपूरच्या या अ, कॉटर मार्केट या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून एक ऊर्जा घेऊन जातात. आपल्याकडे मान्यवर साहेब रमेश पिसे साहेब जुळलेले आहे. काय सांगा जाणून घेऊया. तर आपला परिचय सांगा.
मी प्राध्यापक डॉक्टर रमेश पिसे, राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचा राष्ट्रीय महासचिव आहेत, संविधान परिवाराचा मार्गदर्शक आहेत, ओबीसी जनमोर्चाचा उपाध्यक्ष आहेत आणि ओबीसी क्रांती दलाचा मी कार्यकारी अध्यक्ष आहेत. माझ्या समेत मीराताई मदनकर आहेत, आमचे शिरोमणी मदनकर आहेत, संविधान परिवाराचे प्रणेते राहुल मुंजी आहेत, आमचे कामगार नेते चंद्रा सुटेजी आहेत, कामगारगीजी आहेत आणि इतरही जे आमचे समाज बांधव आहेत, वैचारिक जी आमची नाळ जुडली आहेत, या सगळ्यांनी मिळून आज आई सावित्री यांचा एकशे पंच्याण्णववा जन्मदिवस आहे तो इथे आम्ही साजरा करतो आहेत आणि संपूर्ण भारतवासियांना आई सावित्रीच्या या जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आई सावित्रीने जो शिक्षणाचा वसा आम्हाला घालून दिला, शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता राष्ट्रपिता महात्मा फुलेंनी जे त्यांचे खऱ्या अर्थाने गुरु पण होते, तर आपल्या गुरुला, आपल्या पतीला आणि त्यांच्या कार्याला स्वतः वाहून घेतलं. त्यांच्या समवेत फातिमा शेख यांनी पण एक मोलाचं कार्य या शिक्षण क्षेत्रामध्ये केलं. परंतु दुर्दैवाने आज सावित्री आईच्या, राष्ट्रपिता महात्मा फुलेंच्या आणि फातिमा शेख शाहू महाराजांच्या विचारांना गालबोट लावण्याचं काम होत आहे. मला थोडंसं सांगताना वाईट वाटतं की काल सकाळी एक अतिशय वाईट प्रसंग यवतमाळ इथे घडला. म्हणजे जबाबदारीने मी सांगतोय की काल एस बी आय चौकामध्ये यवतमाळला माता सावित्रीचा अर्धाकृती पुतळा बसवण्याचं काम सकाळी झालं, परंतु तिथल्या काही आमच्या विशुद्ध विचाराच्या आणि विषारी विचारांच्या लोकांनी त्या पुतळ्याला तिथून प्रशासनाला हस्तक्षेप करून हटवण्याचं काम केलं. प्रसंग असा होता की तिथल्या कलेक्टरनी, जिल्हा प्रशासनाने माता सावित्रीचा जो अर्धाकृती पुतळा आहे तो बसवण्याला परवानगी दिली आणि त्या जागेची लीज पेंडिंग आहेत या नावाखाली जे कमिशनरकडे ती केस पेंडिंग होती, परंतु जर त्या लोकांनी माता सावित्रीचा पुतळा जर तिथे बसवला असता तर मला असं वाटतं की ज्या माता सावित्रीने केवळ आपल्या विशिष्ट परिवारासाठी नव्हे तर सगळ्यांसाठी शिक्षण मुक्त केलं, विशेष करून ज्यांनी शिक्षणापासून आम्हाला वंचित ठेवलं त्यांच्याच मुलींना त्यांनी आग्रहाने आपल्या शाळेमध्ये प्रवेश दिला आणि त्यांच्या अहितावर त्यांनी फुंकर घातली. त्या विचाराने सावित्रीचा पुतळा काल हटवण्याचं काम यवतमाळमध्ये केलं. मी रात्री तिथल्या प्रशासनाला, तिथल्या आमदारांना आणि इथल्याही आमदारांना विनंती केली की आपण त्यामध्ये दखल घ्या आणि जर काही शक्य नसेल, डिस्प्युटेड जर असेल ती जागा, तर जिथे राष्ट्रपिता महात्मा फुले साहेबांचा पुतळा पूर्णाकृती यवतमाळमध्ये त्या समता मैदानामध्ये आहेत त्याच्याच बाजूला सावित्रीची प्रतिमा स्थापन करावी, कारण ही दाम्पत्य आहेत. राष्ट्रपिता महात्मा फुलेंशिवाय सावित्री आणि सावित्रीशिवाय महात्मा फुले हे अधुरे आहेत, म्हणून या दोघांचे पुतळे एकाच ठिकाणी आपण बसवावेत आणि जे काही झालेली कृती आहेत त्याचा आम्ही निषेध करतो, त्यांच्यावर कार्यवाही व्हावी आणि जो काही प्रशासन आहे त्या प्रशासनाने अशा गोष्टी भविष्यात होऊ देऊ नयेत. कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम फुले शाहू आंबेडकरी विचार करत नाहीत, शिवरायांचे विचार करत नाहीत, परंतु आज एक नवीन विचारसरणी पुन्हा डोकं काढतायत आणि जो मनुवादी विचार आहेत त्याला प्रेरित करण्याचं काम सध्याची शासन यंत्रणा, प्रशासन यंत्रणा आणि शिक्षणनीती करतायत, तर त्याच्यावर या सरकारने काम करावं आणि समाजाने या सरकारला प्रश्न विचारावेत. जे काही समाज धुरीण चांगलं काम करणारी मंडळी आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि आपण सावित्रीचे विचार, महात्मा फुलेंचे विचार, शाहू महाराजांचे विचार, शिवरायांचे विचार, बाबासाहेबांचे विचार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संविधानाला अभिप्रेत असलेली जी सामाजिक लोकशाही त्याला वृद्धिंगत करण्यासाठी आपण एकजूट व्हावं, हीच खऱ्या अर्थाने आई सावित्रीला आदरांजली ठरेल. पुन्हा सगळ्या भारतवासियांना आई सावित्रीच्या जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भारत, जय संविधान.
साहेब, आपण महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलं आहे. एक ऊर्जा आपण इथे घेऊन चाललेली आहे आणि समोरच महानगरपालिकेचे चुनाव सुद्धा आहे. तुम्ही जनतेला काय आवाहन कराल, काय मताचा कसा तुम्ही वापर करा असं आवाहन करतो मी.
आज आमची चार वाजता एक बैठक आहे. रिपब्लिकन लोकशाही आघाडीत, परिवर्तन आघाडीत आणि विशेष करून फुले शाहू आंबेडकर विचारांना खऱ्या अर्थाने जपणारे, जोपासणारे आणि त्याच्यावर काम करणारी मंडळी आहेत, या सगळ्यांची बैठक आज चार वाजता आहे. आम्हाला असं वाटतं की एक नवीन एक पायंडा आता असा निर्माण झालाय की बुवा आपण या केंद्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या सध्याच्या सरकारविरुद्ध आपण लढू शकत नाही, जिंकू शकत नाही, असं एक नैराश्यमय वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु सर्वात पहिले या चुकीच्या प्रवृत्तीविरुद्ध जर लढा कोणी दिला असेल, राजकीय लढा सामाजिक क्रांतीच्या उत्थापनासाठी जर कोणी दिला असेल तर तो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. शाहू महाराजांनी, फुल्यांनी आपल्याला राजकीय स्वातंत्र्याचं महत्त्व पटवून दिलं. मला असं वाटतं की आज सगळ्या जागरूक समाजाने आणि त्यातल्या त्यात महिला वर्गाने कुठल्याही प्रकारच्या लाडक्या बहिणींच्या त्या आमिषाला बळी न पडतात किंवा कुठल्याही आमिषाला बळी न पडता प्रत्येक मतदारांनी जो प्रामाणिक माणूस आहेत, सच्चा कार्यकर्ता आहेत, सच्चा देशभक्त आहेत, जो पैशाने मतं विकत घेत नाहीत आणि पैशाचा आमिष दाखवत नाहीत, विचारांचा आणि चांगल्या कृतीचं समर्थन करतो, अशा लोकांच्या पाठीशी या वोटर्सनी उभं राहिलं पाहिजेत आणि एक चांगला पायंडा या नागपूर नगरीमध्ये, कारण नागपूर हे खऱ्या अर्थाने वैचारिक क्रांतीचं स्थळ आहे, इथे दीक्षाभूमी आहे आणि म्हणून ही दीक्षा सर्व भारतवासियांनी आणि खास करून या नागपूरच्या सध्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आमच्या आंबेडकरी विचारांच्या आणि प्रत्येक जो वोटर आहेत त्यांनी ती दीक्षा घ्यावीत आणि आपलं प्रामाणिक मत जे खऱ्या अर्थाने संविधानाला मानणार आहेत आणि कुठल्याही प्रकारचं मताचं विकत घेणं किंवा मतं विकणं खरीदणं या प्रवृत्तीला न मानणारी जी मंडळी आहेत अशांच्या पाठीशी उभं राहावं, तरच सावित्रीच्या विचारांचा, राष्ट्रपिता महात्मा फुल्यांच्या विचारांचा आणि शिवरायांच्या आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक विचारांचा विजय होईल यात मी खात्रीदायक सांगू शकतो. धन्यवाद.
चिरायु हो, भारतीय संविधान चिरायु हो, फुले शाहू आंबेडकर वाद जिंदाबाद, फुले शाहू आंबेडकर वाद जिंदाबाद, भारतीय संविधानाचा विजय असो.
चिरायु हो, चिरायु हो. चिरायु हो, चिरायु हो. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.